मुलांचा हा प्रॉब्लेम येतो मुलींनी केलेली आहे माननीय एकनाथजींच्या वाढदिवसानिमित्ताने ह्याच जळगावमध्ये जळगाव विद्यापीठात एका प्रश्नाला उत्तर देताना मी घोषणा केली होती आता ती घोषणा ही स्पॉन्टेनियस नव्हती हो त्याचं प्रिपरेशन झालं होतं की महाराष्ट्रातल्या सहाशे बेचाळीस कोर्सेसना मुलींना आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न पालकांचं असेल तर निम्मी फी होती निम्मी सरकार भरायचं जवळजवळ ती नऊशे कोटी भरायचं तर अजून नऊशे कोटीची प्रोयोजन करू पण मुलींची शंभर टक्के फी सरकार भरणार अशी घोषणा मी केली आणि काळाच्या ओघामध्ये त्याची कॅबिनेट नोट तयार होऊन त्याची अर्थसंकल्पीय घोषणा होऊन ती जी आर निघाला गावोगाव त्याचं एक मोठं समाधान मुलींमध्ये आहे कारण घरामध्ये जर मुलगा आणि मुलगी शिकणारी असेल तर मुलीच्या शिक्षणावर कुराड पडते ए बाई तू बस घरी मुलाचं होऊ दे आता फी नसल्यामुळे मुली आपल्या पालकांशी आर्ग्यू करतात या तर फी भरावं लागत नाही तुमचं काय म्हणणं आहे आणि त्यामुळे गावोगाव असं उत्स्फूर्त स्वागत होतं आहे मला त्याचा संकोच असतो कारण हा माझ्या आनंदाचा विषय आहे आणि हा माझ्या कर्तव्याचा भाग आहे पण त्यांना मात्र असं वाटतं की नाही तुम्ही एक खूप मोठी निर्णय सरकारने केला आहे त्यामुळे त्याच राखी बांधायला ॲडव्हान्समध्ये आलेल्या आहेत मी आनंद व्यक्त करता त्यांना असं म्हटलं की मुलींनी थोडा आपल्या अडचणीवर निबंध लिहून आम्हाला पाठवावेत आणि मी उदाहरण दिलं आहे की शालेय विद्यार्थिनीने काहींनी मला पत्र लिहिलं आहे की आमच्या गावाला बस येत नाही तर आठ आठ दहा दहा किलोमीटर आम्ही शाळेला चालत जातो हे रिस्की आहे म्हणून मग बस सुरू नाही करता येणार ना पाच पॅसेंजरसाठी प्रायव्हेट एजन्सीला काही काम देता येईल का ह्यावर आम्ही शालेय आणि महाविद्यालय विद्यार्थिनी विचार करतो तर ते आव्हान मी त्यांना केलं

तर तो तोही फरक बघण्यासाठी आज सकाळीच मी आमच्या एक दहा माझ्यासहित दहा अधिकाऱ्यांचं एक पॅ हे काय आपण पण टास्कफोर्स घोषित केला आहे आधी तर कडक जी आर काढला आहे की जे ॲडव्हान्स फी मागतील त्यांची संलग्नता ॲफिलेशन मी रद्द करून टाकू मग त्याच्यातून नव्वद टक्के प्रश्न संपले बरं त्यांना आम्ही म्हटलं की आम्ही प्रो संस्थाही विचार करू ना तुम्हाला कॉलेज चालवायचं आहे मग आम्ही त्यांना बँकांचं लोन ऑफर केलं विदाऊट मॉर्गेज त्यांना घाणवट द्यावी लागणार नाही होता ना की आमच्याकडून जेवढे पैसे मिळायचे ते समजा डिसेंबरला देणार असतील ऑक्टोबरला देणार असतील यावेळेला आम्ही सप्टेंबरात देणार आहोत पैसे आहेत आमच्याकडे पण कधी कधी डिसेंबर रुजी तर तेवढा काळ तुम्हाला बँका लोन देतील आमच्या गॅरंटीवर अकाउंट वेगळं काढायचं त्याच अकाउंटला मग आम्ही भरणा करू हो तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे असं जी आर काढून प्रो कॉलेजेस काही डिसिजन घेऊनही ऐकत नसतील तर आता आम्ही दहा जणं बाहेर पडू आणि समजा आमचे स्टेटचे सेक्रेटरी असतो की पुण्यात जाणार मी मुंबईत जाणार माझे पी एस खानोलकर औरंगाबादला जाणार आणि दिवसभरामध्ये सात आठ कॉलेजमध्ये कळून मी काही छापे बी मारणार नाही कळून येणार किंवा आम्ही येण्यापूर्वी हे सगळं करेक्ट व्हायला पाहिजे अदरवाईज ऑन स्पॉट सगळ्यांना अधिकार असतील की त्यांचं ॲप्लिकेशन रद्द करून टाकेल या संदर्भामध्ये टोल फ्री नंबर ज्या मुलींना अडचणी येतेपर्यंत विकल्पना चांगली नाही ही कल्पना चांगली आहे माझ्या नंबरवर खूप एस एम एस येतात ते मी सेव्ह करतो रात्री त्यातल्या बऱ्याच जणांशी बोलून काय प्रॉब्लेम आहे असं समजून घेतो पण टोल फ्री नंबर ही कल्पना चांगली आहे मी गाडीत बसल्या बसल्या माझ्या ऑफिसला सूचना देऊ मी हेही म्हटलं होतं की आम्ही जुने मित्र आहोत त्यांना मी आव्हान करतो की असं बोलणं हे महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला आवडत नाही तुम्हाला बातमी टीटपोर टॅटची असली तरी मला मात्र महाराष्ट्रामध्ये समान साधायचा असल्यामुळे शेवटी मी असं म्हटलं की बाबा तुम्ही हे फार वेळ बोलत राहिला तर आमचाही कार्यकर्त्याला स्वस्त बसणार नाही टीट पोट टॅट हाही शब्द माझा नाही तुम्हाला कोणाला मला भाजपला म्हणजे काय अंबादास जानवी म्हणजे मित्र आहेत का असं म्हणाले काय मी बोलले होते ना काल उद्धव ठाकरे यांच्या भाषणावर के केवढ्याला पडेल त्याच्यावर अंबादास दानवे बोलले की बा यावर आरे आर्याला कार्य जर झालं हो तर मग तुम्हाला काय सोडायचं आर्याला कार्य झालं तर कशा तुम्हाला त्यांच्या काय वाक्य न समजतात तुम्ही वर्तमानपत्रवाले अश्या पूर्ण आपल्याला पाहिजे तो अर्थ काढता आणि मी खूप हुशार राज करणे त्यामुळे मी तुमच्या चक्रात सापडणार नाही अंबादास मित्र आहेत गाडीत बसल्यानंतर विचारतो की अरे बाबा मला तुझ्यावर बोलायचं आहे तू काय म्हणाल ते सांग सांगतो असं लिहिलं आहे की फडणवीस जे ते विकास वृत्ती आहे तर देशमुखांचे वसुली बुद्धी असे बॅनर लागलेले लागले काय चुकीचं काय चुकीचं काहीच नाही ना हे बघा टाळी एखादा वाजत नाही आणि अंड आधी की कोंबड्या आधी ते महाराष्ट्राच्या जनतेला ठेवू द्यात सुरुवात कोणी केली को याचा शोध घ्यायला लागेल हे बंद करा महाराष्ट्राची ही संस्कृती नाहीच सर्वसामान्य माणसाला आवडत नाही लोक करता करता मतदानाला बाहेर पडणं बंद होईल आणि हे दोघांनाही लघू आहे आम्हालाही लागू आहे आणि त्यानही लघू आहे पण सुरुवात कोणी केली काढा ना तेहतीस महिन्याच्या गव्हर्नमेंटमध्ये तुम्ही कसं एक एकाची एक वसपा काढत होतात कुणीतरी केतकी कुलकर्णी एखादं ट्विट करते ते महिना महिना तिला जेलमध्ये ठेवता आणि त्यामुळे अशा प्रकारे खुन्नसने वागण्याच्या ह्या महाराष्ट्राचा जो गुणधर्मण होता परंपरा नव्हती ती तुम्ही सुरू केली ही कुठेतरी स्टॉप करायची असेल तर सगळ्यांनी एखाद्या नितीनजी गडकरींसारख्यांच्या बरोबर की ज्यांना सगळेच मानतात पवारही मानतात आणि उद्धवजी मानतात आमचे तर सगळेजण आमचे ते गुरु म्हणून मानतात अशांना अशांच्या बसा आणि ठरवा की काय शब्द वापरायचे दांडा काय वापरता आणि ढेकून काय वापरता आणि तर्बुजे काय वापरता मग का आमच्याकडचा शब्दसंग्रह कमी आहे काय चला